कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्या निवडणूक मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांच्या माध्यमातून महिलांना सक्षम करणाऱ्या योजनांची माहिती देत उपस्थित मातेसोबत संवाद साधला. त्याचवेळी लाडक्या भावांना निवडून द्यावे अशी महिलांना आवाहनही करण्यात आले. संबोधित करताना विश्वनाथ भोईर यांनी राज्यातील महायुती सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती दिली. त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, मुख्यमंत्री युवा कौशल्य विकास योजना, वयोश्री योजना, 3 सिलेंडर मोफत देणारी योजना, तसेच शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंत मोफत वीज देण्याची योजना या योजनांच्या माध्यमातून नागरिकांना मिळालेल्या लाभाचा उल्लेख केला. विश्वनाथ भोईर यांनी सांगितले की काही विरोधकांनी अशा लोककल्याणकारी योजनांची टिंगल केली आहे आणि त्या योजनांना बंद करण्याचे वचन दिले आहे. परंतु मला विश्वास आहे की माझ्या लाडक्या बहिणी मला जेलमध्ये जाऊन देणार नाहीत. उलट ज्यांनी ही योजनांची विरोध केला आहे त्यांनाच जनतेच्या घरात बसवतील. तसेच कल्याण शहराचा चेहरा बदलण्याच्या महायुती सरकारच्या प्रयत्नांना त्यांनी उल्लेख केला. पत्री पूल, रिंग रोड, दुर्गाडी खाडीजवळ शिवकालीन आरमार संग्रहालय यांसारख्या प्रकल्पाची चर्चा करताना भविष्यात मेट्रो मार्ग आणि ऐरोली काटई भुयारी मार्ग यांसारख्या प्रकल्पामुळे नागरिकांची वाहतूक कोंडी दूर होईल असा विश्वास व्यक्त केला. महायुतीच्या उमेदवारांना कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचे आवाहन केले. प्रकाश पाटील, शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख, गोपाळ लांडगे, शिवसेना कल्याण ग्रामीण जिल्हा प्रमुख, अरविंद मोरे, शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख यांच्यासह महायुतीचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माझ्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब इथं आले होते. कालच त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की जर तुझं कार्यालय तयार असेल तर भिवंडीची सभा झाल्यावरती मला कल्याणला यायचं आहे, लाडक्या बहिणींना भेटायचं आहे आणि मागची सभा झाल्यापासून कल्याणला आलो नव्हतो. त्यामुळे निवडणुकीच्या धामधुमीत पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरताना जर उद्या कल्याणमध्ये येणं झालं नाही तर माझं कल्याणला येणं किंवा कल्याणला जी भेट आहे अधिकृत ती राहून जाईल. त्यामुळे आज आपण त्या पद्धतीने कार्यालयाचं अधिकृत उद्घाटन केलेलं आहे आणि तुम्ही बघत असाल तर लाडके बहीण बरोबर लाडके भाऊ आणि बरेचसे काही पदाधिकारी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाचे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते. आज सोहळा हा खरोखर फार अवर्णनीय झालेला आहे. आपण तो कॅमेऱ्यात टिपलेलाच आहे. जो लोकांचा उत्साह होता, कार्यकर्त्यांचा, नागरिकांचा, महिलांचा, विशेषतः ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा, त्यामुळे हा एक यशस्वी कार्यक्रम झालेला आहे. आणि याची चर्चा आपल्या माध्यमातून मला तरी वाटतं ती सर्वदूर होणारच आहे, कारण आपण त्या पद्धतीने ती दृश्य चित्रित केलेली आहेत, त्या पद्धतीची बातमी कव्हर केलेली आहे. आज हा झालेला सोहळा पाहून नक्कीच विरोधकांच्या मनामध्ये धडकी भरली असेल आणि त्याच्यातच एक दुसरा मोठा धक्का त्याला आम्ही दिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं साहेब जसे बोलले, मुख्यमंत्री साहेब, की विजयाचा जल्लोष करू आणि त्यांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवलेला आहे, त्यामुळे आपला विजय नक्की झालेला आहे महायुतीचा. आणि आजची जी कार्यालयाचं उद्घाटनाची जी छोटीखानी सभा होती ती एक प्रकारे विजयाच्या जल्लोषाची सभा झालेली आहे. नाही, मी ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरला त्या दिवशी आपण बऱ्याच लोकांनी हा प्रश्न विचारला होता की जी बंडखोरी होते, मी तेव्हासुद्धा बोललो होतो की महायुती ही अभेद्य आहे, तिला कोणीही छेद देऊ शकत नाही, कुठल्याही प्रकारची बंडखोरी होणार नाही. ठीक आहे, प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाची महत्त्वाकांक्षा असते. राजकारणात समाजकारणात काम करताना प्रत्येकालाच वाटतं की नगरसेवक व्हावं, आमदार व्हावं, खासदार व्हावं, मंत्री व्हावं, मुख्यमंत्री व्हावं. या सगळ्या गोष्टी ओघाने आलेल्या आहेत आणि त्या नैसर्गिक असल्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता हा त्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीने मित्रपक्षाचे जे पदाधिकारी होते त्यांनीसुद्धा तो प्रयत्न केला होता. आणि तुम्ही बघत असाल तर माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपला अर्ज पूर्णपणे मागे घेतलेला आहे आणि ते उद्यापासून होणाऱ्या महायुतीच्या प्रचारामध्ये सक्रिय भाग घेतील. राहता राहिला वरुण पाटील यांचा प्रश्न, तर एक काही थोड्या मिनिटाचा अवधी झाल्यामुळे त्यांचा अर्ज त्यांना मागे घेता आलेला नाही. परंतु माननीय मुख्यमंत्री साहेब कल्याणमध्ये आज आलेले आहेत, आज उद्घाटन हा झालेला आहे. मला वाटतं ते काही ठिकाणी गेलेले आहेत, तिथे एखाद्या वेळेस वरुण पाटीलला बोलावून काहीतरी वेगळा प्रकार, म्हणजे असं की बाबा ठीक आहे तू प्रचार करू नको किंवा प्रचारात महायुतीच्या उमेदवाराबरोबर फिर किंवा फिरूच नको, असं काहीतरी टेक्निकली ज्या गोष्टी असतात त्या पद्धतीने ते माननीय वरुण पाटील यांच्याशी पण बोलतील. ते तर शहर अध्यक्ष आहेत भाजपाचे, त्यामुळे त्यांना पण महायुतीचा विजय व्हावा ही कळकळ आहे. नाही, कसं आहे, विरोधकांना काहीतरी हवं असतं, काहीतरी नेरेटिव्ह पसरवणं. मागच्या लोकसभेमध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात असं नेरेटिव्ह पसरवलं होतं आणि त्या पद्धतीने एका समाजाला आपल्यापासून दूर नेलं होतं. त्याच पद्धतीने आता ते विधानसभेच्या निवडणुकांनासुद्धा तो प्रयत्न करत आहेत. परंतु कसं आहे माहिती आहे का, मी 5 वर्षाच्या कालामध्ये असा जसं कधी कुठला प्रकार केलेला नाही की त्यांच्या भागामध्ये काम न करणे किंवा तिथं भेट न देणे किंवा तिथं कुठली घटना घडली तर धावून न जाणे, ह्या गोष्टी मी अजिबात हे केलेलं नाही, अवेअर केलेलं नाही. मी प्रत्येक गोष्टीसाठी तिथे हजर राहायचो, कारण माझं कर्तव्य, मी आमदार आहे, पूर्ण शहराचा आमदार आहे आणि पूर्ण शहराचा आमदार असल्यामुळे माझं कर्तव्य आहे की प्रत्येक ठिकाणी पोचणं, प्रत्येक ठिकाणच्या माणसांना न्याय देणं, लोकांना न्याय देणं, त्यांची कामं करणं. त्यामुळे मी बरीचशी कामं तिथं केलेली आहेत, चिकारच कामं केलेली आहेत. ती कामं त्या लोकांना माहिती आहेत. त्यामुळे त्या शिवाय लाडक्या बहिणींची संख्या तिथे जास्त आहे. त्यामुळे ते सर्व लोक तो जो नेरेटिव्ह आहे ते सर्व झुगारून त्या आज माननीय मुख्यमंत्री आले होते तेव्हा तुम्ही बघले असेल तर मोठ्या प्रमाणात मुस्लिम महिला आणि मुस्लिम बांधव इथं आले होते.